आज केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीची घोषणा केली त्याआधी राज्य सरकारने मंत्रिमंडळाची बैठक घेत मोठे निर्णय घेतले आज झालेल्या बैठकीत राज्य सरकारने सतरा मोठे निर्णय घेतले त्यापैकी एक म्हणजे ॲटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळाला पन्नास कोटी अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय या निर्णयाचा वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश अध्यक्ष रियाज सय्यद यांनी स्वागत केलंय मात्र राज्य शासनाने रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळाला फक्त पन्नास कोटी रुपये निधी देऊन आखडता हाक घेतल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ गेल्या सात वर्षापासून ॲटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करत आहे ऑटो रिक्षा चालकांचे जीवनमान उंचावण्यासाठी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने अनेक वेळा आंदोलन करून कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यास भाग पाडले सात वर्षाच्या अथक संघर्षानंतर ऑटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन केले या कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून रिक्षा चालकांना व त्यांच्या पाल्यांना विविध लाभ मिळावेत यासाठी तीनशे कोटी रुपयांची तरतूद करावी अशी मागणी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची होती पण राज्य शासनाने केवळ पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून असून अडचण आस, नसून खोळंबा अशी परिस्थिती निर्माण केली असल्याची टीका रियाज सय्यद यांनी केली या मागणीचा रिक्षाचालकांच्या अनेक मागण्या वाहतूक संघटना संयुक्त महासंघाडे गेल्या अनेक वर्षापासून लावून धरल्या होत्या परंतु एकही मागणी मान्य न झाल्याने वाहतूक संयुक्त संघटना महासंघाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागण्या मान्य न झाल्यास लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता अशातच राज्य शासनाने पन्नास कोटी निधीची घोषणा करून एक प्रकारे रिक्षा चालकांना थोडा का होईना दिलासा मिळालाय म्हणून वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचा विजय असल्याची चर्चा रिक्षा चालकांमध्ये सोलापुरातील ॲटो रिक्षा चालकांनी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश अध्यक्ष रियाज सय्यद यांचा सत्कार करून आनंद साजरा केला सत्काराला उत्तर देताना रियाज सय्यद यांनी राज्य शासनाचे आभार व्यक्त करतानाच ॲटो रिक्षा चालक कल्याणकारी मंडळाला तीनशे कोटी रुपयांचा निधी मिळावा यावर आपण ठाम असल्याचे सांगितले माननीय मुख्यमंत्री साहेबांना पुन्हा एकदा नि निवेदन करतो की आणि त्यांना एक विनंती करतो की आपण या कल्याणकारी मंडळाला तीनशे कोटीचे तरतूद करावी आणि सौ रिक्षाचालकांवर न्याय करून द्यावा अशी नम्र विनंती आहे आणि आज जे त्यांनी कल्याणकारी मंडळ मंडळाची घोषणा केलेली आहे त्याबद्दल आम्ही सौ रिक्षाचालकांतर्फे त्यांच्या आणि वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे त्यां त्यांचे खूप खूप आभार आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय महासंघ